प्रभाग क्रमांक 5 मधील जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पार्टी पक्ष यांची युती निर्माण झाली आणि त्या युतीच्या माध्यमातून आज अधिकृतरित्या 5 क्रमांक वॉर्डाचा आज प्रभागाचा अधिकृत नारळ वाढून प्रचाराचा शुभारंभ आज करण्यात आलेला आहे. निश्चित रूपाने आपण जर पाहिलं तर ह्या निवडणुकीच्या सुरुवातीलाच पहिल्या टप्प्यामध्ये ज्यावेळेला पहिला दिवस होता अर्ज माघारी घेण्याचा, तर त्या दिवशी जवळपास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं 2 उमेदवार हे बिनविरोध निवडून झाले आणि जेव्हा दुसरा दिवस होता माघारीचा, त्याच्यामध्ये देखील आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे जवळपास 3 अधिकृत उमेदवार हे बिनविरोध झाले. म्हणजे जवळपास या निवडणुकीमध्ये जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पार्टीची जी काही युती निर्माण झाली त्याच्यातनं पहिल्याच टप्प्यामध्ये 5 उमेदवार हे बिनविरोध झाले. त्यामुळे निश्चित रूपाने आपण जर पाहतो या निवडणुकीमध्ये मग या दोन्ही पक्षाचे पदाधिकारी असतील, त्या उमेदवारांचे समर्थक असतील आणि त्या प्रभागातील नागरिक असतील, या सर्वांनी एकमताने एकमुखाने निर्णय घेतला आणि हे पाचही उमेदवारांना संधी त्यांच्या कृपा आशीर्वादानं, जनतेच्या आशीर्वादानं मिळालेली आहे. त्यामुळे निश्चित रूपानं जनतेचा कौल या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी पक्ष या युतीला आहे याचं एक चित्र कालच आपल्या सर्व अहिल्यानगरवासियांनी पाहिलं. आणि येणारी ही 15 जानेवारी 2026 ची निवडणूक आपण जर पाहिलं तर या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पार्टीचा पक्ष जी युती निर्माण झाली याच्याच बाजूने कौल आहे असं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे जो काही विकासाचा गाडा मागच्या काळामध्ये सुरू झालेला आहे त्याला अलीकडच्या काळामध्ये वेग आला आणि त्याला अजून गती देण्याचा प्रयत्न या निवडणुकीच्या माध्यमातून जनता करणार आहे. त्यामुळे जनतेचा कौल याच बाजूने राहील अशी एक खात्री आणि विश्वास आपल्याला कालच्या माघारीच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळाला. आणि आपल्याकडे देखील या प्रभागामध्ये उमेदवार जे दिलेले आहेत हे चांगल्या पद्धतीचे, सक्षम, कार्यक्षम आणि चांगल्या पद्धतीने वेळ देणारे उमेदवार आपल्याकडे दिलेले आहेत की जे प्रभागाकरता लोकांच्या मनाबद्दलची एक वेगळी भावना, आदर असणारे लोक आहेत, जनतेची सेवा करणारे लोक आहेत. तर निश्चित रूपानं येणाऱ्या 16 तारखेला तुमच्या सर्वांमध्ये हेच सहभागी होऊन आनंद व्यक्त करत असताना आपल्याला पाहायला मिळतील अशी एक खात्री अपेक्षा व्यक्त करतो. आणि अहिल्यानगरवासियांना विशेषतः प्रभाग क्रमांक 5 मध्ये जनतेला विनंती करतो की या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पार्टी जेवढे उमेदवार आपल्याकडे जे आहेत त्यांना आपण मताधिक्याने, मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं आणि आपली सेवा करण्याची संधी महानगरपालिकेच्या विकासाच्या बाबतीत असो, आपल्या सुखादुःखाच्या बाबतीमध्ये असो, आपण त्यांना संधी देताल अशी एक खात्री आणि अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या चौघांनाही, मग त्याच्यामध्ये धनंजय भाई जाधव असतील, त्याचप्रकारे मोहितजी पंजाबी साहेब असतील, त्याचप्रमाणे असणारे काजलताई भोसले असेल किंवा आमच्या गंभीरताई असतील, या चौघांनाही मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.